शहरामध्ये सर्वात चांगली व्यायामशाळा ही आपली असेल. इथे सगळं खाली तुला रबर कोटिंग केलेलं आहे, चांगलं साहित्य आहे, एवढं हॉल मोठा आहे, परिसरही सुंदर आहे, मोकळी जागा आजूबाजूला आहे. पण आता त्याचा चांगला सदुपयोग करा. आपण आता आपलं तर मला वाटतं संपलं आहे बसलेल्यापैकी, तर काही फार कोणी व्यायाम करा काही दिसत नाही मला. आता आपला टाईम गेला, आपला म्हणजे तुमचा आणि मी रोज व्यायाम करतो, तुमचा टाईम गेलेला आहे. पण आपले लहान मुलं जे आहेत, शाळेतली जी मुलं आहेत, विद्यार्थी कॉलेजचे, त्यांनी व्यायाम केला पाहिजे, त्यांना व्यायामाची सवय लागली पाहिजे, त्यांना आवड लागली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही व्यायामशाळा चालवली पाहिजे. आता बांधून तर झालं.
आदरणीय नानासाहेबांना मी विनंती करतो, आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय नानासाहेब यांनी मंचावर उपस्थित राहावं. माननीय शरद पाटील सरांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राहायचे. जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय चंद्रअण्णा बाविस्कर यांना विनंती करतो, त्यांनी मंचावर यायचे.
आज आपण संतोषी माता मंदिरासमोर खुल्या जागेत क्लब हाऊस आणि त्याची किंमत आहे 19,36,000, म्हणजे 80 लाख रुपये.
80 लाख. 80.
काय घेतले एवढे पैसे?
<laughs> ना ना वार्डातून झाले संतोषी मातेच्या,
हां, 90 91 91 मध्ये, 91 92 मध्ये मी नाही, 91ला आधी साधना जिल्हा परिषद सदस्य झाली आणि नंतर मी वर्षभराने 1.5 वर्षांनी ग्रामपंचायत झाली.
संतोषी माता मंदिरावर सभा झाली. हा हा हा
त्यावेळेला मी ग्रामपंचायत या वार्डातूनच उभा होतो, बजरंगपुरा आणि गिरजा कॉलनी या अप्पा बरोबर आहे का?
सदस्य जगन्नाथ जवाजीच्या विरोधात असा वार्ड बरोबर आहे.
आणि या भागातून आपली सुरुवात या ठिकाणी झालेली होती. ती एकदम not out सांगितलं मी की 40 वर्ष, म्हणजे 7 टर्म आमदार, 1 टर्म सरपंच, असे 40 वर्षाची आपली घौडदौड या ठिकाणी सुरू आहे.
Not out. 40 वर्ष.
आणि त्यामुळे या शहरासाठी, तालुक्यासाठी आमची बांधिलकी निश्चित आहे. या ठिकाणी जे जे करतात शेतकऱ्यांना आता पाणी देतो आहे. आता आपला भाग तालुका किती केळी होते आपण बघतात, म्हणजे रावेर तालुक्यामध्ये 700-800 केळीचा भाव असेल तर आपल्याकडे 2000 रुपये केळीचा भाव. आपल्याकडे काय तुम्हाला केळी लावा, ऊस लावा, काय असेल नसेल ते सगळं तुम्हाला करता येणार आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आपण बदल घडणार आहे. इकडनं बोदवडच्या कामाला मी सुरुवात केली, मी त्या खात्याचा मंत्री असल्यामुळे पैसे सगळे देऊन टाकलेत, त्या कामाला सुरुवात झाली. बेटावर, रांगडी, मालदाभाडी, वाडी किल्ल्यापर्यंत सगळा भाग त्याच्यामध्ये आपण आता बागायती करणार आहोत. इकडनं आता परत भागपूर धरणाचं काम आपण पूर्ण केलं, पाईपलाईनला सुरुवात होते आणि त्यातून जवळपास 1600 कोटी 1500 कोटी रुपयाचं टेंडर या 4-5 दिवसामध्ये या ठिकाणी निघेल. आठवड्यामध्ये ते पाणी आलं की राहिलेला सगळा भाग सोंदोडीकडचा, पौरकडचा, लोहाऱ्याकडचा, कळसऱ्याकडचा, अजिंठ्यापर्यंत याला आपण त्या ठिकाणी पाणी देतो 1600 कोटी आणि आधीचं 1000 म्हणजे 2500 कोटी रुपयाचं काम फक्त आपण तालुक्यासाठी अजून ते केलेलं आहे.